एक दिवस तो मनुष्य ऑफिसमधून मोबाईलवरती बघत बघत, व्हिडिओ बघत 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 घरापर्यंत आला. बरं, तो स्वतःच्या घरात न जाता शेजारणीच्या घरात गेला, बेल वाजवली. बरं, ज्या शेजारणीच्या घरात गेला तीही मोबाईल येडी. बेल वाजवला, बेल वाजवल्यानंतर तिन्ही दार उघडलं, दार उघडलं, तीही मोबाईल बघत बघत. तोही घरात आला, ही पण आली, दोघंही सोफ्यावर बसले, दोघंही मोबाईलवर. आता त्याच्याही लक्षात नाही की हे आपलं घर नाही, हिनी पाहिलं नाही की तो हिचा नवरा नाही. दोघंही बसले मोबाईलवरती. बरं, दोघंही बसले आणि थोड्या वेळाने त्या घराचा खरा मालक आला. बरं, तोही आला मोबाईलवर. बरं, तो आला आला तर आला, मोबाईल बघत बघत आला. दार नीट लावलं नाही, कारण हिने दार उघडलं, नवरा आला घरात, तशीच मोबाईल घेऊन आली आणि बसली सोफ्यावरती. तिने दार बंद केलं नव्हतं. तो घरामध्ये येतोय, घरामध्ये आल्यानंतर दार उघडं दिसलं, पण त्याने दार ढकलल्याबरोबर दार उघडलं. त्याने त्या शेजारच्या माणसाला त्याच्या घरात बसलेलं बघितलं आणि बघितल्यानंतर तो म्हणतोय, सॉरी, मी मला वाटतं चुकीच्या घरात आलोय. माणूस किती वेडा झालाय मोबाईलमध्ये. काही काही माणसं मग आपल्या जीवनामध्ये आपण काय मागावं, केधवा काय कैसे रहाटावे, कवणेसी काय मागावे, हे आपल्याला कळलं पाहिजे. माणसाला जीवनामध्ये बोलायचं सुद्धा कळलं पाहिजे, कसं बोलावं. घरी आलेल्या माणसाला राम राम घालावा का, का हाय हॅलो करावा. आजकाल घरामध्ये आलेल्या पाहुण्याला पाणी नाही दिलं तरी चालतं, पण त्या माणसाला पहिलं जर तुम्ही घरामध्ये चार्जर दिला मोबाईलचा आणि त्या माणसाला जर तुम्ही घरामध्ये वायफायचा पासवर्ड जर सांगितला ना, त्या माणसाला पोटभर जेवल्यासारखं समाधान मिळतं. ही आजच्या माणसाची तरा आहे. पाहुणचार करण्याची सुद्धा पद्धत बदलली आहे. विठाला विठाला,
विठाला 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 विठाला.
काळ बदलत गेलेला आहे, काळानुसार सगळं काही बदलत गेलेलं आहे. पण कितीही काही बदललं तरी आपले संस्कार बदलले नाही पाहिजे. पूर्वी दारामध्ये लिहिल्या जायचं, अमुक अमुक परिवार आपलं सहर्ष स्वागत करत आहे, गराडे परिवार आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. परंतु काळ इतका बदलला की दारामध्ये लिहिल्या जातं कुत्र्यापासून, आणि ते वाचल्यानंतर असं वाटतं त्या घरात नक्की माणसंच राहतात का कुत्रे राहतात, असा प्रश्न पडायला लागलेला आहे. एक काळ असा होता, आताही आहे जुन्या खेड्यापाड्यामध्ये, माऊल्यांनो घरी जर कोणी पाहुणा आला तर तुम्ही पहिलं गेल्या गेल्या चहाचा कप देता का पाणी देता, काय देता का कोल्ड्रिंक देता? चहाचा कंटाळा येतो म्हणून काय करता आपण? पाणी देतो. मग तसं पाणी देतात, पण आत्ता बायांना ग्लास भरून पाणी द्यायचा सुद्धा कंटाळा आलेला आहे. त्यांच्या डायरेक्ट हॉलमध्ये पाण्याच्या बाटल्या भरून ठेवलेल्या असतात, तुम्हाला लागेल तेवढं पाणी घ्या आणि प्या. मला वाटतं काही काळानंतर हॉलमध्ये डायरेक्ट फिल्टरच्या पाण्याची पाईपलाईन बसवलेली असेल. तहान लागली की पाणी द्या म्हणायची गरजच नाही, आलं की पाईपलाईन घ्यायची, घशामध्ये घालायची, ढसा ढसा पाणी प्यायचं आणि जागेवर गप्प बसायचं.
हे आजची बदललेली पद्धत आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
काळ किती बदलावा, माणूस मोबाईलमध्ये येडा होऊन गेला. एका माणसाला इतकं मोबाईलचं येडं, त्याचं बघून त्याच्या बायकोला बी येडं लागलं. आता तर सगळ्याच दुनियाला लागले, शंका नाही. एक दिवस तो मनुष्य ऑफिसमधून मोबाईलवरती बघत बघत, व्हिडिओ बघत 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 घरापर्यंत आला. घरी आला, परत तो घरामध्ये आल्यानंतर त्याची जी बायको आहे ना ती सुद्धा मोबाईल येडी होती. बरं तो स्वतःच्या घरात न जाता शेजारणीच्या घरात गेला, बेल वाजवली. बरं ज्या शेजारणीच्या घरात गेला तीही मोबाईल येडी. बेल वाजवला, बेल वाजवल्यानंतर तिन्ही बेल वाजवलं, दार उघडलं, दार उघडलं, तीही मोबाईल बघत बघत तोही घरात आला, ही पण आली, दोघंही सोफ्यावर बसले, दोघंही मोबाईलवर. आता त्याच्याही लक्षात नाही की हे आपलं घर नाही, हिनी पाहिलं नाही की तो हिचा नवरा नाही. दोघंही बसले मोबाईलवरती. बरं दोघंही बसले आणि थोड्या वेळाने त्या घराचा खरा मालक आला. बरं तोही आला मोबाईलवर. बरं तो आला, आला तर आला, मोबाईल बघत बघत आला. दार नीट लावलं नाही, कारण हिने दार उघडलं, नवरा आला घरात, तशीच मोबाईल घेऊन आली आणि बसली सोफ्यावरती, तिने दार बंद केलं नव्हतं. तो घरामध्ये येतोय, घरामध्ये आल्यानंतर दार उघडं दिसलं, पण त्याने दार ढकलल्याबरोबर दार उघडलं, त्याने त्या शेजारच्या माणसाला त्याच्या घरात बसलेलं बघितलं आणि बघितल्यानंतर तो म्हणतोय सॉरी, मी मला वाटतं चुकीच्या घरात आलोय. माणूस किती वेडा झालाय मोबाईलमध्ये. काही काही माणसं, काही काही बाया इतक्या वेड्या झाल्यात. बऱ्याचशा बायकांच्या कंप्लीट येतात आजच्या घडीला. डिवोर्स म्हणजेच घटस्फोट. या घटस्फोटातलं सर्वात मोठं कारण जर कुठलं असेल तर ते महाराज मोबाईल आहे. या मोबाईलनी भल्या भल्याचे संसार वाटोळ केलेले आहेत. आणि खरं सांगू का, लक्ष देऊन ऐका महिलांनो, ज्या घरामध्ये ज्या स्त्रीचा नवरा त्याच्या स्वतःच्या मोबाईलला जर पासवर्ड ठेवत असेल, नक्कीच काहीतरी तिथं काळं निळं असतं. ज्या स्त्रीचा नवरा मोबाईलला पासवर्ड ठेवतो तिथं नक्कीच काहीतरी काळं निळं असतं. आणि असं एक दिवस घडलं बरं का, एक मनुष्य घरामध्ये बसला होता, टीव्ही बघत बसला. टीव्ही बघता बघता अचानक त्याला थोडंसं छातीमध्ये दुखल्यासारखं वाटलं. जसं छाती दुखायला लागलं तो बायकोला म्हणतो, अगं माझ्या छातीत दुखायला लागलं, एक काम कर ना, पटकन मोबाईल घे आणि ॲम्ब्युलन्सला फोन कर. ॲम्ब्युलन्सला फोन करायला सांगितला आणि ॲम्ब्युलन्सला फोन करायला लावल्यानंतर ती म्हणते माझा मोबाईल सापडत नाही, तुमचा मोबाईल घेते, पटकन मला पासवर्ड सांगा. तो म्हणतो थांब थांब, माझ्या छातीतलं दुखणं थांबलं जरा. <laughs> विठ्ठल विठ्ठल.
ही मोबाईलची तर आहे. बायकांनो, महिलांनो ऐका, काय काय बायांनी स्वयंपाक करता करता जिथं तेल टाकायचंय तिथं रॉकेल टाकलं कढईमध्ये, फोडणी द्यायच्याऐवजी भलतं काहीतरी नवीन वेगळाच प्रकार करून ठेवला स्वयंपाकामध्ये. एवढी त्या मोबाईलनी कमाल केली आहे, एवढ्या लोकांना हँग करून टाकले मोबाईलनी. वास्तविक या मोबाईलला, या कम्प्युटरला बनवणारा हा मनुष्य आहे, परंतु आज मनुष्य ह्या उपकरणांच्या इतका अधीन झालेला आहे की त्याच्याशिवाय त्याचं जीवन राहिलेलं नाहीये. आज मनुष्य तो फॅनशिवाय झोपू शकत नाही, तो AC शिवाय झोपू शकत नाही, पण त्याला बनवणारा हा मनुष्य आहे. शरद भाऊ, माणसांनी या उपकरणाला बनवलं, परंतु माणसं अशी वागतात की जणू काही त्या मशीनने माणसाला बनवलेलं आहे. बघा, काळाच्या माणसानी किती आहारी जायला पाहिजे हे आपला आपण विचार केला पाहिजे. असं माझा मुद्दा हा नाही आहे, परंतु काळानुसार सगळ्याच गोष्टीचा तुम्ही उपभोग घ्या, पण त्याच्या अधीन काही जाऊ नका. आणि हे जीवनामध्ये शिकवणारे, आता ही उपकरणं काही संतांच्या काळामध्ये नव्हती, त्यामुळे कुठल्या ग्रंथामध्ये याचा उल्लेख नाही आहे, परंतु संत महात्म्यांना जे पुढे काही घडणार आहे याची जाण होती, याकरता संत महात्मे जागवण्याचं आपल्याला काम करतात. म्हणून म्हणतात उठ.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठल.